नमस्कार, रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आता बोलतोय मी, काँग्रेसला लागली उतरती कळा. काँग्रेस एक काळ असा होता की या काँग्रेसचं तिकीट ज्याला मिळेल त्याचा विजय हे 100% असायचा. मग ती कोणती निवडणूक असू द्या, लोकसभेची असू द्या, विधानसभेची असू द्या, महानगरपालिकेची असू द्या, नगरपंचायतची असू द्या, नगरपालिकेची असू द्या, काँग्रेसचं तिकीट मिळवण्यासाठी प्रचंड धडपड असायची आणि ज्याला काँग्रेसचं तिकीट मिळालं तो विजयी झाला. आता चित्र बदललेलं आहे. आता जो BJPचं तिकीट मिळवेल तो यशस्वी. त्याला कारण आहे, कारण या काँग्रेसची वाताहत झालेली आहे. आज काँग्रेसनं घालिंग लोटांगण वंदीन चरण, शिवसेनेच्या पायी लोटांगण घातलेलं आहे काँग्रेसनं. काँग्रेसनं लोटांगण घातलेलं आहे शिवसेनेच्या जवळ. शिवसेना सांगेल, शिवसेनेला सोपी जाईल ही निवडणूक, अशा पद्धतीनं काँग्रेस व्यूहरचना तिकीट वाटपाचा कार्यक्रम करते आणि यामधून अनेक काँग्रेसचे लोक हे नाराज व्हायला लागलेले आहेत. कदाचित काही दिवसानं काँग्रेस ही शोधावी लागेल असं राजनाथ सिंहचं आजच स्टेटमेंट आहे की काँग्रेसला हे डायनासॉरसारखं लोप पावत चाललेली आहे की कदाचित काँग्रेसला हे शोधण्याची पाळी, कधी काळी काँग्रेस नावाचा एक पक्ष होता, एक पार्टी होती, एवढी वाईट अवस्था आहे काँग्रेसची आहे. आज विश्वजित कदम काय भूमिका घेतात हे सांगता येत नाही, वर्षाताई गायकवाड काय भूमिका घेतात हे सांगता येत नाही आणि बाळासाहेब आंबेडकरांनी, प्रकाश आंबेडकरांनी या काँग्रेसला बऱ्याच वेळा समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही लवकर निर्णय घ्या, पण या काँग्रेसनं त्यांना झुलवत ठेवलं आणि बाळासाहेबांनी या काँग्रेसचं पटोलेंनी उकडलेलं पिठलं हे विटून गेलं. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आज काँग्रेसचे किती लोक निवडून येतील हा सुद्धा एक संशोधनाचा विषय सुरू झालेला आहे, कारण काँग्रेसला आज कोणी नेता नाही, काँग्रेसला कोणता विचार नाही, प्रचारासाठी लागणारी यंत्रणा ही सुसज्ज नाही आहे. त्यामुळं काँग्रेस आज ही बॅकफूटवर आलेली आहे आणि काही दिवसात तर एक 8 दिवसाचा जर BJPनं प्रचाराचा धुराळा सुरू केला तर काँग्रेस ही हार पत्करून आपल्या तलवारी मॅन करू शकते असा एक माझा अंदाज आहे. त्याला कारण आहे, याला कारण आहेत की काँग्रेसची लढाईची सुरुवातच ही पराभवाच्या मानसिकतेतून आहे.
आम्ही जिंकणार ही मानसिकताच काँग्रेसनं ठेवलेली नाही आहे. काँग्रेसकडं आज वक्त्यांची फार मोठी कमतरता आहे. काँग्रेसकडं ठराविक वोटर मोजण्या इतके एक 2-4 लोक सोडले तर महाराष्ट्रात कोणी चांगला वक्ता नाही आहे. राष्ट्रीय स्तरावरचा कोणता नेता काँग्रेसकडे नाही आहे की जो येऊन काँग्रेसची भूमिका पटवून देऊ शकतो. आणि त्यांचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांच्यासुद्धा वयाला मर्यादा आलेल्या आहेत, त्यांच्या प्रचाराला मर्यादा आलेल्या आहेत, तरी पण ते फिरतायत, प्रचार करतायत. पण काँग्रेसला एक प्रकारची मरगळ आलेली आहे हेच आता जाणवत आहे. कारण काँग्रेसनं तलवारी मॅन केल्याचं चित्र आता दिसायला लागलेलं आहे. कुठेही काँग्रेस आक्रमक नाही आहे. कोणताही उमेदवार ठामपणे सांगू शकत नाही की आम्ही निवडून येऊ. आणि म्हणूनच मी म्हणतोय की काँग्रेसला उतरती कळा लागलेली आहे. आणि आता जसं जसं फॉर्म भरले जातील तसे तसे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपली प्रचाराची यंत्रणा ही प्रबल करतील. कारण काँग्रेसच्या वॉर रूम आणि BJPच्या वॉर रूम याची जर तुलना केली तर एक प्रचंड तफावत आहे या दोघांमध्ये. भारतीय जनता पार्टीच्या वॉर रूम हे सुसज्ज, भारतीय जनता पार्टीची गेल्या 3 ते 4 महिन्यापासूनची असलेली प्लॅनिंग आणि भारतीय जनता पार्टीकडं असलेलं त्यांचं एक प्रकारचं वक्त्यांचं संख्याबळ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये महायुती असल्यामुळं 3-3 पार्टी एकत्र आल्यामुळं 3-3 पार्टीचे कार्यकर्ते एक दिलानं हातामध्ये हात घालून या काँग्रेसला पराभूत करण्यासाठी आता सज्ज झालेले. त्यामुळं म्हणूनच मी म्हणतोय की काँग्रेसला आता उतरती कळा लागलेली आहे. कदाचित या लोकसभेमध्ये काँग्रेस ही फार काही प्रभाव दाखवेल असं सध्या तरी मला काही वाटत नाही. आणि कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज त्यांच्याकडे असा एकही नेता नाही आहे की जो सर्वसामान्य नागरिकांना खेचून आणू शकतो. काँग्रेसला खरं तर आंबेडकरांचा खूप फायदा झाला असता, वंचितचा खूप फायदा झाला असता. आता एकमेव मदार आहे उद्धव ठाकरे साहेबावर, पण उद्धव ठाकरेंना त्यांचे त्यांचे उमेदवार निवडून आणायचे आहेत. उद्धव ठाकरेंकडं बोलणारे काही लोक आहेत, त्यांनासुद्धा त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये थांबवून ठेवलेलं आहे. कारण प्रत्येक पक्षाला म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला, काँग्रेसला, पटोलेंच्या काँग्रेसला आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेला, उबाठाला, सर्वांची एकच घाई आहे की आमचे किती जास्त खासदार निवडून येतात यावरच त्यांचं पुढचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे. आणि म्हणूनच मी म्हणतोय की आज काँग्रेसचे निर्णयसुद्धा बरेचसे चुकतायत. वर्षा गायकवाड ठामपणे सांगत होते कमीत कमी 3 ते 4 जागा मला मुंबईमध्ये द्या, पण त्या जागा खेचून आणण्यासाठी पटोलेंनी जी ताकद, पटोलेंनी जे त्यांना समजवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे ते करण्यात पटोले यशस्वी झालेले नाही आहेत. बरोबर आहे का नाही? आज काँग्रेसकडे एक वडेट्टीवार सोडले तर आक्रमक असा नेता कोणता आहे? काँग्रेसकडे कोणती प्रचाराची यंत्रणा आहे? काँग्रेसकडं जे काही आता उरले सुरले काही थोडी बहुत काँग्रेस उरलेली आहे, जवळपास अर्धी तर काँग्रेस संपलेली आहे, जी काही थोडी बहुत काँग्रेस उरलेली आहे ती आपापल्या अहमपणामध्ये, आपापल्याच मस्तीमध्ये, आपापल्याच तोऱ्यामध्ये ते नेते फिरतायत. त्यांना जनतेशी काही देणं घेणं नाही आहे. आणि त्यामुळं लोकांच्या मनामध्ये आता काँग्रेसबद्दल एक प्रकारचा तिरस्कार निर्माण व्हायला लागलेला आहे. आणि म्हणून मी म्हणतोय की या लोकसभेमध्ये काँग्रेस फार काही चमत्कार करेल असे मला नाही वाटत. आणि अंतर्गत बंडाळी, मला तिकीट मिळालं नाही याचा राग बऱ्याच काँग्रेसजनांच्या मनामध्ये आहे की मी लायक असताना मला तिकीट नाही मिळालं, याची सुद्धा खंत बऱ्याच काँग्रेसजनांना आहे की ज्या काँग्रेसकडं काही लोक आशा लावून बसले होते त्यांचा सुद्धा भ्रमविलास, त्यांचा सुद्धा भ्रमनिरस या काँग्रेसनं केला. म्हणूनच काँग्रेसला अत्यंत अत्यंत पराभवाच्या सामोरं जावं लागणार आहे असं एक माझं ठाम मत झालेलं आहे. याच काँग्रेसला जिथं निवडून येण्याची अपेक्षा आहे अशा ठिकाणी सुद्धा भ्रम निर्माण करून त्या ठिकाणच्या काँग्रेसच्या जागा अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि त्यामुळं मी म्हणतो की काँग्रेसला उतरती कळा लागलेली आहे. गेल्या वेळेसपेक्षा सुद्धा 50% सुद्धा कमी जागा यावेळेस काँग्रेसच्या येऊ शकतात, कारण आज काँग्रेस ही कंप्लीट हरण्याच्या मानसिकतेमध्ये काम करते आहे. काँग्रेसनं फॉर्म भरायच्या आधीच त्यांनी हार पत्करली की काय असं वाटण्याच्या मानसिकतेत काँग्रेस दिसते आहे. म्हणून मी म्हणतोय काँग्रेसला उतरती कळा लागली आहे. पटोलेंनी सुरुवातीला करून ठेवलेलं पिठलं हे विटून गेलं, बाळासाहेबांनी त्यामध्ये ते नासून गेलं. बाळासाहेबांना वंचितला जर सोबत घेतलं असतं तर काँग्रेसला एक फार मोठा आधार मिळाला असता आणि तो आधार काँग्रेसनं गमावलेला आहे. म्हणून आज काँग्रेसला आता पराभवानंतर आत्मचिंतनाची गरज पडणार आहे हे लक्षात ठेवा.
कारण काही बोटावर मोजण्या इतके विजय मिळू शकतात काँग्रेसला. त्यामुळं यानंतर तर काँग्रेस जी काही उरली सुरली थोडी बहुत शिल्लक आहे ती सुद्धा कदाचित पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत भारतीय जनता पार्टीत विलीन होऊ शकते. ते सुद्धा पक्ष सोडून इकडे येऊ शकतात आणि त्यामुळं या महाराष्ट्राची तरी काँग्रेस, कमीत कमी महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रातली काँग्रेस ही आता विसर्जित करण्याची पाळी आली का काय, अशी शंका एका सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये आता निर्माण व्हायला लागलेली आहे. आणि याचं चिंतन, याचं आत्मचिंतन काँग्रेसनं करणं ही काळाची गरज आहे. भेटूया पुन्हा नवीन विषयानं. धन्यवाद. आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.